अंधेरी परिसरात मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा जागोजागी पाणी साचलेलं असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. मनपा प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी नालेसफाईकडे दुर्लक्ष केल्यानं ही बिकट परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे, पावसाचं तुंबलेलं पाणी आणि त्यामुळे उभी राहिलेली वाहतूक कोंडी, त्यामुळे सर्वसामान्य जनतेचे हाल होताना दिसत आहेत. विशेष म्हणजे मुंबईतील सर्वात चर्चेत राहणारा अंधेरी सबवे आज पुन्हा पाण्याखाली गेला असून रहदारीसाठी तो बंद करण्यात आलाय. दरवर्षी कोट्यवधी रुपये नालेसफाई आणि पाणी निचरा व्यवस्था सुधारण्यासाठी खर्च होत असल्याचा दावा मनपा प्रशासनाकडून केला जातोय. परंतु प्रत्यक्षात पावसाळा सुरू होताच पाणी तुंबण्याच्या घटनांमुळे या निधीचा नेमका वापर कुठे होतोय असा प्रश्न नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून उपस्थित केला जातोय. नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी तातडीनं ठोस उपाययोजना करण्याची मागणी परिसरातून होतीये.